तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून क्लिक केलाच असाल तर हा व्हिडिओ त्याबद्दलच आहे. एस सीमध्ये कोणत्या जाती आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. टोटल जाती किती आहेत तर एकोणसाठ जाती आहेत. नंबर दोन, एस सीमधील सर्वांनीच हा व्हिडिओ बघा. नंबर तीन, खरंच एकोणसाठ जाती आहेत का, याचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यानंतर ती नंबर चार, सगळ्या जाती माहीत करून घ्या. महाराष्ट्रामधील आहात तर तुम्ही ही माहिती छोटीशी हवीत. नंबर पाच, महाराष्ट्रामधील असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, एस सीमधील असाल तर तुम्ही ही माहिती तुम्हाला कमसे कम माहीत हवी. तुम्हाला जर कोणी विचारलं एस सीमध्ये आहेस तू एकोणसाठ जाती आहे त्यापैकी मला कमीत कमी दहा जाती सांग, तर तुम्हाला कमीत कमी दहा जाती पाठ असल्या पाहिजे. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूयात. आणि मित्रांनो, आत्ताच्या आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि बाजूला हाईपचं बटन असेल त्याला दाबा तुम्ही. चला तर आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, कायद्याने ज्या जातीला मान्यता आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणसाठ जातींना एस सीमध्ये दर्जा आहे, त्यांना सवलती आहे, त्यांची यादी अशी आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एका साईटला मराठीमध्ये दाखवणार आहे आणि दुसऱ्या साईटला इंग्लिशमध्ये, कारण काही लोकांना कोणती भाषा येते कोणती भाषा येत नाही, मी त्यामुळे दोन्ही भाषामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. तर ह्या जाती आहेत मित्रांनो ते. तर चला आपण टोटल एकोणसाठ जाती बघायला सुरू करूयात. तर नंबर एक आहे मित्रांनो आंबेकर, नंबर दोन आहे अरुंधती, नंबर तीन बहिरी पलासी, नंबर चार बली, नंबर पाच बांधारी. तर मित्रांनो, तुम्हाला इथे वरती आपल्या यूट्यूब चॅनलचं जे आहे लोगो किंवा फोटो दिसत आहे त्याला तुम्ही आताच्या आता सबस्क्राईब करा. त्यानंतरची आपलं पेज पण आहे मित्रांनो, त्यावरती सत्तेचाळीस हजार फॉलोअर कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही त्याला मी फोटो इथं दाग दिसत असेल तुम्हाला, त्याला तुम्ही पेजवरती जाऊन फॉलो करू शकता. आणि त्यानंतर ती मित्रांनो नंबर सहामध्ये आहे बारी जात आणि नंबर सातमध्ये आहे भांगी मेहतर, नंबर आठमध्ये आहे भोई विदर्भातील. तसं तर मित्रांनो ही पण जात याच्यामध्ये येतात काही. त्यानंतर ती आहे भांगडिया. आणि बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये <clears throat> एस सीमध्ये टोटल एकोणसाठ जाती आहेत. तर ह्या एकोणसाठ जातीपैकी तुम्ही किती लोक बघत असाल मला कॉमेंटमध्ये सांगा का खरंच हे जे जातीची नोंद आहे आपल्या एस सीमध्ये त्यापैकी किती जाती ॲक्टिव्ह आहेत, किंवा हे तुम्ही तुमची जात जी आहे मला कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो, म्हणजे मलाही कळेल की बा किती जाती ॲक्टिव्ह आहेत. सो प्लीज तुम्ही कॉमेंटमध्ये तुमची जात बिलकुल सांगा. नंबर दहामध्ये आहे बंजारा, एस सी अंतर्गत काय जाते. तर मित्रांनो, जास्त कन्फ्यूज व्हायची काय गरज नाही. तर ही तर तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज व्ही जे एन टीमध्ये येते, पण आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक बहुतेक ठिकाणी ओ बी सी एस टीमध्ये सुद्धा जनगणना केलेली आहे. आणि त्यानंतर ती मध्य प्रदेश राज्यासह अनेक ठिकाणी एस सी किंवा एस टी अंतर्गत टाकले गेलेले आहेत. चला तर एस सीमधील नंबर अकराची जात बघूयात. नंबर अकराची जात आहे चांभार आणि नंबर बारामध्ये आहे चांभार डांगे, नंबर तेरामध्ये धनगर. एस सी अंतर्गत काय जाते. तर जास्त कन्फ्यूज होऊ नका, मी तुम्हाला शॉर्टमध्ये थोडीशी माहिती देतो.
तर बघा, धनगर जाती महाराष्ट्रामध्ये धनगर जात O B C other backward class प्रवर्गामध्ये येते. मात्र लक्षात ठेवा, धनगर समाज बऱ्याच काळापासून एस सी शेड्युअल ट्राईब दर्जासाठी मागणी करत आहे, पण कायदेशीर व अधिकृतरित्या सध्या ते ओ बी सीमध्येच येतो. पण काही जाती एस सीमध्ये देखील येतात. चला पुढची जात पाहूयात. नंबर चौदामध्ये आहे धार जात आणि नंबर पंधरामध्ये आहे ढोर. तर मित्रांनो, ही देखील एक जातच आहे. त्यानंतर ती नंबर सोळामध्ये आहे ढसके. तर नंबर सतरामध्ये आहे मित्रांनो गांडोळी. तर मित्रांनो, ही देखील जातच आहे, तुम्ही कधी ऐकली नसेल. तर गारोदी ही पण एक जात आहे. त्यानंतर ती नंबर एकोणीस हलबा एस सीमधील उपजाती, पण जास्त करून एस टीमध्ये. आणि नंबर वीस आहे जाटव. आणि नंबर एकवीसमध्ये आहे काकडिया, नंबर बावीसमध्ये आहे कातिक आणि नंबर तेवीसमध्ये आहे कातर आणि नंबर चोवीसमध्ये आहे कोळी, ठराविक एस सी उपजाती अंतर्गत. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे खूप स्लो होत आहे, कारण की मी तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे उपजाती म्हणजे काय किंवा कशामध्ये, तर त्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागत आहे. तर मित्रांनो, ही कोळी जात महाराष्ट्रामध्ये कोळी जात ही O B C other backward क्लासमध्ये येते. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, कोळी समाज मुख्यतः मत्स्य व्यवसाय, फिशिंग आणि पाण्यासोबत संबंधित व्यवसाय कार्य करत असतो. आणि ही जी आहे ओ बी सी श्रेणीमध्ये येणाऱ्या कोळी जातींना काही ठिकाणी special backward class A S B C किंवा स्थानिक लाभ देखील मिळतात. चला तर नंबर पंचवीसची आपण जात बघूयात. तर मित्रांनो, नंबर पंचवीसमध्ये आहे कुंभार, एस सी अंतर्गत काही जाती. मित्रांनो, तुम्हाला पण बोर होत असेल त्यामुळे मी जास्त वेळ न घालवता तर कुंभार जात जास्ती करून ओ बी सीमध्ये येते. त्यानंतर ती नंबर सव्वीस लांडे, त्यानंतर ती नंबर सत्तावीस लोहगर, नंबर अठ्ठावीसमध्ये आहे मादगी किंवा मादिंगा देखील आहे इतर तेलंगणामध्ये. त्यानंतर ती नंबर तीसमध्ये आहे महार, नंबर सॉरी नंबर एकोणतीसमध्ये आहे महार, नंबर तीसमध्ये आहे माहे. तर नंबर एकतीस आहे मढर, त्यानंतर ती नंबर बत्तीस आहे मळव्या, नंबर तेहतीस आहे मांग. तर मित्रांनो, या व्हिडिओला पाचशे जर व्ह्यू आले असतील तर पन्नास लाय लाईक हवेत मला, पाच हजार आले असतील तर पाचशे लाईक हवे आहे, तर हे होतील का मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, प्लीज सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, पहिलेच आपलं जे आहे रीच खूप डाऊन झालेलं आहे. नंबर चौतीसमध्ये आहे मांग गरुडी. तर नंबर पस्तीस आहे मातांग, ही पण महाराष्ट्रामध्येच आहे. त्यानंतर ती नंबर छत्तीस मेहतर भंगी आणि नंबर सदोतीस आहे मोकासी आणि नंबर अडतीस आहे मुलानी, नंबर एकोणचाळीस आहे नगराले, नंबर चाळीस आहे नवबौद्ध, बौद्ध धर्मात परिव परिवर्तित झालेले देखील एस सीमध्ये येतात, आधी पण एस सीमध्येच होते.
मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला मला बरेच मेहनत लागली आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज एक लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची जात कोणती आहे ते लिहा. आणि बघा मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होत चाललेला आहे, सहा मिनिटाच्या वर गेलेला आहे, म्हणजे आता सात मिनिट होत आहे. तर त्यामुळं बघा काही जण अगोदर सोडून गेले आहेत, दोन ते तीन मिनिट बघले असतील. तर त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. पार्ट दोनमध्ये बाकीचे जर तुम्हाला जाती माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, येस लिहा किंवा नो लिहा. येस असेल तर मी तुम्हाला लगेच उद्या मी तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड करेल मित्रांनो. पार्ट दोन त्यावर लिहिलेले असेल, बाकीचे जे जाती राहिलेले आहे मी तुम्हाला त्यामध्ये सर्व जाती दाखवतो. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघलास तर तुमचे मी मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आपल्या पेजला किंवा आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला कळवा आणि नेक्स्ट पार्ट हवा असेल तर येस लिहा, मी तुम्हाला लगेच नेक्स्ट पार्ट घेऊन येतो. Thank you so much.